तर सत्तेत असल्यामुळं सरकारवर काही बोलता येत नाही, त्यामुळे आपण अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसोबत सामंजस्यानं काम करण्याचा प्रयत्न करतो, असं मिश्किल वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटलांनी केलंय. आधी आपण विरोधी पक्षात होतो म्हणून जे सरकारनं केलं नाही ते आपण जनतेसमोर आणत होतो, असं देखील त्यांनी म्हटलंय. जळगावात मुख्यमंत्री माझी शाळा संकल्पनेच्या अंतर्गत तालुकास्तरीय शाळांचा पुरस्कार वितरण सोहळा पार, पार पडलाय. यामध्ये गुलाबराव पाटलांनी तुफान फटकेबाजी केली.
पहिले काय करायचो मी? आपण विरोधी पक्षात होतो. विरोधी पक्षाचं काम काय असते? हा, तुमच्या कशा संघटना, कोणत्या कोणत्या संघटना आहे तुमच्या? भरपूर आहे ना. तुमच्या कशा संघटना तशा आमच्याही असतं. विरोधी पक्षाचं काम काय असतं? जे सरकारने केलं त्याच्या विरुद्ध बोलायचं, जे सरकारने नाही केलं ते जनतेच्या समोर आणायचं. आता आपण सरकार आहे, सरकारच बोलायला लागलो, सरकारच आरडायला मारायला लागलो तर मग कसं काय चालेल? त्यामुळे मी नेहमी अधिकाऱ्यांच्या बरोबर समोपचाराने आणि लोकप्रतिनिधी बरोबर समोपचाराने काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो.